नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, एकदम दाणेदार असा हा रवा केक बनवून तयार झालेला आहे. खूप सोपा केक आहे, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी ना मी इथे एक बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये ना आपल्याला 1/4 कप तेल घ्यायचं आहे. तेलच्या जागी तुम्ही तूप पण घेऊ शकता, बटर पण घेऊ शकता. आणि इथे मी 2/3 कप मी इथे पिठी साखर घेतलेलं आहे. पिठी साखर म्हणजे साखर जी जाड साखर असते ना, ती मिक्सरमधनं वाटून घ्यायची. ते आणि तेल हे दोन्ही आपल्याला एकत्रित मिक्स करायचं. तर इथे मी रवा घेतलेला आहे 1 कप. रवा मी डायरेक्टच ॲड केलेला आहे, त्याला मिक्सरमधनं वाटून घेतलेलं नाही आहे. आणि रवा जास्त बारीकसुद्धा नाही आणि जास्त जाडसुद्धा नाही, मीडियमचा आहे. आणि त्याच प्रकारे मी ना इथे अर्धा कप मिल्क पावडर पण घेतलेला आहे आणि 1 कप दूध घेतलेला आहे मी. आणि थोडं थोडं आपल्याला दूध त्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर ना आपल्याला एक 10 मिनटासाठी आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर पूर्ण 1 कपमध्ये ना तेवढं दूध शिल्लक राहिलेलं आहे. तर मी इथे प्लेट झाकून ना ते 10 मिनटं साईडला ठेवते. तर 10 मिनटे झालेले आहेत. त्यामध्ये ना मी इथे 1 टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा यूज करते आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये विलायची पावडर तुम्ही टाकायचं असेल तर टाकू शकता किंवा व्हॅनिला इसेन्स असेल तर व्हॅनिला इसेन्ससुद्धा टाकू शकता त्यामध्ये. तर मी इथे व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. तर व्हॅनिला इसेन्स टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ज्यामध्ये आपल्याला केक बनवायचा ना त्या भांड्याला बटर पेपर किंवा तेल किंवा तूप लावून घेऊन तुम्ही मैदा किंवा गव्हाचं पीठ भुरभुरून घेऊ शकता. तर इथे मी बटर पेपर लावून घेतलेलं आहे आणि जे आपलं केकचं मिश्रण आहे ना ते त्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर काढून घेतल्यानंतर मी आधीच केक हे सगळं आवरायच्या आधीच मी केक कुकर ना प्रीहीट करायला ठेवले होते. तर इथे कुकर छान प्रीहीट झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला 20 ते 25 मिनिटासाठी हे बेक करून घ्यायचं आहे. तर माझं हा केक बनायला ना पूर्ण 25 मिनटं लागलेले आहेत. तर हे केक बनवून तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, चाकूला चिटकलेलं नाही आहे. तर लूज करून घ्यायचं साईडनी आणि एका प्लेटवरती आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे. आणि बटर पेपर काढून घेते मी अशा पद्धतीने. बटर पेपर काढून दाणेदार आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे केकला. तर तुम्ही तुमच्या आवडत्या शेपमध्ये कट करू शकता. खूप सोपा केक आहे, एकदा नक्की करून बघा तुम्ही, तुम्हाला आवडेल आणि खायलासुद्धा खूप छान टेस्टी आहे. जे रवा आपण मिक्सरमधनं वाटलेला आहे ते दाणेदार दाणेदार तोंडात येताना खूप छान लागतो. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. तर अशा पद्धतीने मी ते कट करून घेतलेलं आहे. एकदम दाणेदार असे हे केक लागते, चहासोबत खूप छान लागतो हा केक. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.